नमस्कार मंडळी, मी सिद्धी Chakarmani Vibes मी तुमचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये ना आपण केळीचं बोंड काढणार आहोत. आमच्या ह्या केळीच्या बनामध्ये केळीला एक बोंड आलेला आहे. तर हे बघा, केळीची ही बाग आहे. तर या केळीला बोंड आलेला आहे, त्या बोंडाची ना आम्ही आज भजी करणार आहोत. तर त्या भजीचा व्हिडिओ आपण आज करतोय, तर तुम्हाला ते पाहायला मिळेल. आणि आमचे दुसरे केळ आहे, त्या केळीला केळीचा घड लागलेला आहे, खूप मोठा घड आहे तो. तर तो आम्ही काढताना पण तुम्हाला दाखवणार आहोत किती केळी लागलेली आहेत ती.
आठ दहा डझन आहेत.
तर चला बघूया. आज आम्ही आमच्या केळीच्या बागेत इलो आणि केळीचा बॉन्ड काढतलो, त्या बोंडाची आम्ही आज भजी करतलो. तर ह्या आमचा केळीचा बन हा, ह्या बघा. तर आता आमचे पप्पा वरती त्या बॉन्ड आता काढतले आहेत. केळफूल, हा एका केळफूल म्हणतात ना पप्पा.
हम्म.
ह्या बघा, कोयत्यान खेचतात कारण तो खूप उंचावर आहे ना. हा पडला खया.
केळफुल आहे, याला मालवणीमध्ये बोंड म्हणतात. आणि ह्याची आता भाजी पण मस्त होता केळफुलाची. आणि ह्याची आता आम्ही भजी करतलो.
भजी कशी होता याची?
भजी एकदम छान कुरकुरीत होतली, खाऊक मस्त.
हा तर चला आता आपण याची भजी करूया.
खाऊन तर बघा एकदा बनवून, मस्त लागतली, कुरकुरीत एकदम आणि एकदम टेस्टी.
हा केळीचो घड हा तो पप्पांनी आमच्या बांधून ठेवले नी हा, कारण वांडर खातात ना.
माकड
हा माकड माकड सगळे केळ्यांची नासधूस करतात, म्हणून त्या बांधून ठेवले नी गोणी तेका. तर आता आम्ही ती पण केळी तोडतो.
जर वर जाऊन वर जाऊन करते ते जमत नाही.
केळीचो घड कसो काढतलास पप्पा?
तोडूची लागतली, हातात फनो हे मिळतलो नाही, घड नाही मिळतलो.
डायरेक्ट केळी तोडणार.
तोडूची लागतली, मग खाली येतली अशी तोडून.
माझ्या वर चढतास?
हे निघतं काय बघते.
शिडी नाही हा.
पिढी नाही लागायची, पिढी हात नाही पोचत.
स्वानंद बघ रे, पडात खाली.
नाही पडायचा.
गोणी काढा आधी,
तीच गोणीच काढू पाहिजे,
खेचा ना खालून त्या कोयत्याच्या टोकान. हा हा ती खेचा तशी
नाही नाही, केळ्यांच्या वरच्या टोकात अडकलेत.
अडकली असतली.
अडकली. हा हा तशी काढूची लागते. खेचू नका, थांबा, तो वरती करता.
दुसरी काठी होई होती ती.
हा वर कर वर.
कोयता आण, कोयता दे.
तुम्ही सोडा.
हा सोडले,
सोडलात खय.
सोडून देऊ.
हा तो इकडून वर करतलो ना. हा येस, आली
येऊ दे.
थांबा थांबा थांबा.
फायनली. अथक प्रयत्नानंतर आमची गोणी निघालेली आहे. आता ही केळ खूप उंच, केळी खूप उंचावर असल्यामुळे आम्ही ही केळ आता तोडतो मधसून, म्हणजे तोडल्यावरती आपल्या बरोबर खाली गावतली हाताक. आणि ही केळ तोडूचीच लागता, कारण एकदा केळी लागून गेली का तेका परत केळी येणार नाही. बघा पडली पडली. ओ ही बघा केळीचो घड कसो भरलेलो हा केळीन.
हा सुरू.
हा कापा कापा. हा येस बरोबर. हे बघा केवढो घड हा तो बघा. ही गावठी केळी आहेत आपली, वेलची केळी, वेलची.
वेलची
हा किती भारी ना. केळीच्या बनात आमचे पप्पा केळीचो घड घेऊन उभे आहेत. किती डझन आहेत वय ती?
तरी सात आठ दहा हजार डझन असतील.
हा असं फिरवा इकडे, इकडे फिरवा. हे बघ, हे कोणी खाल्लंय?
वांढराने.
कोण माकडानी,
हा हे बघा, हे वांढरा आणि केळी खाल्ल्यानी ती बघा, म्हणून ती झाकून ठेवची लागतात, अशी खराब करतात केळी खाऊन.
माकड माक माकडानी
थांबा, हे बघा इकडे दाखवा, इकडे या, फिरवा फिरवा, खाली घ्या.
खाली घ्या, खाली घ्या, आता खाली घ्या. वजन आहे तुझं.
हम्म, वजन आहे ना. हे बघा किती खाल्यानी केळी, तरी त्यांका गावलीच कशी बांधलेली होती तरी,
तेव्हा नव्हती बांधलेली.
त्याच्या आधी त्याच्या आधी खाल्ली बांधायची.
बांधायच्या आधी ना.
बांधूच्या आधी खाल्ल्याने मग बांधून ठेवलं.
हा आता ही कधी पिकतली पप्पा केळी?
ते तीन चार दिवसात पिकतील.
तीन चार दिवसात.
नॅचरली अशी पिकवून नाही.
हा
चुनो बिनो लावून नाही.
हे ठेवते आधी.
नीट चढा.
तू अशीच उतर, पप्पा उतरले तशी.
तर आम्ही आता या केळीचा बोंड सो सोलूक घेतलं. तर कसा काढतात आई, तर दाखव जरा.
ह्या काय हे दोन या काढू काय त्याच्यातले, ह्या मध्ये कडक असता आणि ह्या या हे दोन काढायचे. ह्याचा झालं. हे बघ
कडू नाही लागणार ना?
ना, हे काढून उकळू कया पाण्यात, आधी पाण्यात टाकू कया कापून आणि ता गाळून घेऊ कया, पिळून घेऊ कया आणि मग उकडत टाकू कया आणि उकडलेला परत पिळून घेऊ कया आणि मग त्याची भजी किंवा भाजी करू कया.
हा म्हणजे ह्याची प्रोसेस खूप लांब असता, खूप वेळ लागता, एका साफ करूक पण वेळ लागता आणि ती पूर्ण प्रोसेसच खूप म्हणजे कठीण असता.
कायदा करूचा. हा
तर त्याच्यासाठी खूप पेशन्स होय आपल्याक. तर मी बघते माका जमता काय, कसा काढतात ता. ह्या कसा काढायचा आई?
हा इथून हे सोलीत द्यायचं आहे
सोलायचा.
हळू, तसा नाही, असा उघड असाच धर.
असा. नंतर त्याच्यातला ह्या असा पूर्ण काढून घ्यायचा. आणि आता हे दोन्ही असं हा हे दाखवलं काढलेलं आहे तसं काढ.
आणि यांच्यातला एक एक काढायचा ना, ह्या एक काढायचा आणि या
हम्म. हम्म.
ते प्रत्येकातला काढून घ्यायचा.
प्रत्येकातले ते दोन वस्तू काढू काय.
वस्तू वस्तू म्हणता आई,
काय वस्तू काय दांडा रे काय फुला काय.
जमता माका. झाला आई साफ करून.
ह्या बघायला इथून एवढा असा साफ केला. ह्या कोवळा ह्या असा डाया कापून टाकू काय त्याच्यात मोडून टाक.
मग आता काय करतो, कापून घेतो का धुवून? आधी धुवून घेऊ गोया ना,
नाही, कापून ह्याच्यात टाकायचा आणि ह्या गाळून घ्यायचा आणि उकडत ठेवायचा. उकडून परत गाळायचा आणि मग हे करायचा. द्या डाळू.
कापून पाण्यात टाकायचा.
हम्म राप असताना तो जाऊ कोणी कडवट लागता
ह्या असा बारीक कापून घेऊ गोया आणि त्या पाण्यात टाकू गोया ना मगाशी.
राप. हा
हा, या किती पाण्यात टाकू गोया?
ते काय राप असतो काळो का राप येताना तो निघतलो.
हा,
पाणी असून धुवून घ्यायचा आणि मग उकडत ठेवायचा, पिळून घ्यायचा आणि उकडत ठेवायचा.
म्हणजे कडवटपणा असता ना त्याच्यात.
नंतर हा कडवटपणा कडवटपणा जाऊसाठी, कडू होता नाही भाजी किंवा भजी कडू होता नाही म्हणून कापून पाण्यात टाकू का पिळून घेऊन.
हा भया
तर कोणी केला असं तू काढलं नाही का सगळं?
आई आता ह्या गोंडूचं काय करतलं?
हे गोंडू आता कोवळा सगळा भुतूरला. मग आता हे चिरून त्याच्यात घालू कोयो.
हा
याचे काय दोरबीर काढूचे लागणार नाही, कोवळा आता असं चिरायचा.
हम्म,
ह्यो कोवळा बारीक रवलो का असंच चिरायचो. बाकी वरची साई काढलेला एवढा सगळा त्याच्यातले म्हणजे जून जून काढलेला आणि त्यात त्याचे दोरे काढून घेतलेला आणि त्या कापून घेतला. मग आता ह्यो डायरेक्ट असो एकदम कापून टाकायचो बारीक.
बारीक करायचं.
बघा
डीक हा सगळं.
विकत असता म्हणून तो दोन पाणी आणि करू करू उकडून घेऊ करू.
आता या उकडून घेऊसाठी आम्ही चुलीवरती कढई ठेवलं, त्याच्यात पाणी गरम करत ठेवलं आणि त्या पाणी उकळला का त्याच्यामध्ये आम्ही ह्या टाकतलो.
ही आता मी उकडत टाकतोय बघ.
पाणी उकळला आता सांग.
पाणी उकळला, पाणी उकळला, आता उकडून घेऊ कोई, गाळून घेऊ पैसे. हे बघ याचा दोन राप किती काळा पाणी, हात काळे झाले बघ रापान.
तर ह्या केळीचा बोंड आम्ही कापून घेतलं तर आता दहा मिनिटं ह्या पाण्यात उकळून घेऊ गोया आणि उकडला का आम्ही काढतलो होता आणि गाळून घेतलो.
गाळून घेतो. आता उकाडला, दहा मिनिटं झाली, तर आता आम्ही गाळून घेऊया. थंड झाल्याशिवाय पिळून घेऊ शकत नाही, गरम आहे. थोडा गळा आणि खाली गळताय बघ, गळला का पिळून घेऊया. आणि मग आता पिळून घेते, त्यात पाणी राहलं अजून, शाप गळान घेणार नाही आता. असं शाप पिळून पाणी काढला का कडू नाही होणार भजी, नाही तर कडू लागतात. पाणी बघा कसं येईल कडवट, सगळा कडू पाणी आता रापाचा. बेसन घालते मी, मीठ, तिखट होई आपणाक तितको मसालो घालायचो, हळद असं सोडो बस. आता या कलसून घेते सगळा एक एक जीव करून. आता भजी सोडूया तेलात, मस्तपैकी कुरकुरीत भाजून घेऊया केळीच्या बोंडाची भजी.
हे घ्या, केळीचं पान होया ना,
हं, देवा.
घे.
ताई ह्या धुवून दे, ह्याच्यावरच काढूया भजी.
ही आता भाजली, आता मी काढते केळीच्या पानार, कुरकुरीत भाजली झाली. आता ही केळीच्या पानार आम्ही काढून घेतो. तुम्ही केळीच्या बोंडाची कधी भजी केलास काय? नाही केलास तर केळीचा बोंड काही बाजारात मिळता, करून बघा, खावा आणि आमका कमेंट करा कशी झाली काय झाली ते आमका सांगा कमेंट करून.
तर मग आमच्या केळीच्या बोंडाची भजी तळून झाली आहे. आता मी सगळी काढून घेतलंय बघा, ताट भरला
मस्त कुरकुरीत झाली आहेत भजी.
मस्त कुरकुरीत एक नंबर भजी.
ताट भरला नाही आणि भरला असता ती तळता तळता अर्धी खालव.
<laughs> हा, अर्धी खाल्लं तळता तळता, कारण इतकी टेस्टी झाली आहेत ना, मस्त. तुम्ही पण करून बघा. जर तुमका केळीचा बोंड गावला ना बाजारात खय, तर तुम्ही अशी भजी करून बघा, खूप मस्त होतात.
आणि स्वस्त असता किती, तीस चाळीस रुपयाचा असता ना?
जसा मोठा असात किंवा बारीक असत तसा
मोठा असला तर जास्त असता, बारक्या असला तर तीस चाळीस रुपयाचा असता.
रुपयानो देत.
तर तुमका ह्यो आमचो व्हिडिओ कसो वाटलो केळीच्या बोंडांच्या भजीचो, आमका कमेंट करून नक्की सांगा. आणि आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.